मानवी जीवन अनमोल आहे, पण ते फुकट मिळालेले आहे. न मागता आणि फुकट मिळालेल्या गोष्टींची किंमत कुठे असते? आपण केवळ श्वास घेत राहतो सवयीने. दिवस येतात जातात, जीवन मात्र अडगळीत असतं. खरं तर माणूस जगतो कशासाठी? तर जगण्यासाठीच. प्रश्नांच्या खोल तळाशी गेलं तर एवढं साधं या प्रश्नाचं उत्तर आहे. जीवन जटिल नाहीच, पण व्यवस्थेच्या बाजारात हे जगणंच का हरवून बसतो आपण? का आयुष्यभर इतरांशी तुलना करत त्यांचं वैभव, त्यांची प्रतिष्ठा बघत स्वतःला ठेंगणं करून घेतो? माणूस या जगात येतो तेव्हा सोबत कोणती जात नसते, धर्म संप्रदाय नसतो. प्रत्येक जण एकाच रंगाचं रक्त घेऊन जन्माला येतो. कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही. पण जसजसा तो वाढू लागतो तसतसा एक मुखवटा चढत राहतो त्याच्या चेहऱ्यावर. साध्या सुध्या आयुष्यात किती भटकतो आपण, जग रहाटीच्या वाळवंटात. एवढं सुंदर जीवन हातात असताना झुट्या भविष्याची झूल पांघरून चालतो आपण. ही झूल कधी पदप्रतिष्ठेची तर कधी धनदौलतीची असते. माणूस धावत राहतो सूर्यास्तापर्यंत. जेवढी जमीन पायाखाली येईल तेवढ्या जमिनीच्या मालकीसाठी अथक धावत राहायचं अखेरच्या श्वासापर्यंत. सारी शक्ती पणाला लावून आयुष्य गमावत राहायचं. मन कधी तृप्त होत नाही, समृद्धही होत नाही. या धापाधापीत जीवन वजा होतं आणि मनुष्य खंगतो. जीव गुदमरून टाकणाऱ्या या चढाओढीत सिकंदर होता येईल माणसाला? डोक्यावर सम्राटाचा मुकुट असलेला, पण जगण्याचे सोनेरी क्षण कुठे हातात असतात? काळ मोठा कठोर असतो. मृत्यूच्या उंबरठ्यावर सम्राटाचा मुकुट उतरवून ठेवावा लागतो आणि सोबत रिकाम्या हातांचे प्रायश्चित्त असते. सारा अहंकार गळून पडतो. या दौडीत एकाही पावलापुरता सुखशांतीचा सिकंदर नाही होता येणार माणसाला. आपलं खरं जीवन कायम दुर्लक्षित राहतं, अडगळीच्या खोलीसारखं. वेळ येईल तेव्हा वापरून घेऊ म्हणून जपून ठेवलेल्या सामानासारखं आयुष्य होऊन जातं निर्जीव, निष्प्राण. कधीतरी सुखी होऊ, आनंदात गाणं गाऊ या भ्रमात वर्तमान कणकणानं निसटतो बंद मुठीतून वाळूसारखा. अपार अथांग सुखाचा किनारा डोळ्यांना दिसत नाही. उत्सव कधी साजराच होत नाही आयुष्याचा. आणि आयुष्याला सीमा आहेत, शाश्वत नाही ते.
अखेर आसक्तीचे गाठोडे इथेच ठेवावे लागते किनाऱ्यावर. त्यावर एक कविता वाचलेली मी सांगतो. सोन्याचे आयुष्य विकोनी महल उभे दगडांचे केले, ऋतू ऋतूंचे बहर टाळूनी पाचोळ्याचे ढीग जमवले. जेव्हा येते वळण मृत्यूचे तेव्हा असतो मुकुट माथी, मात्र जिन्याच्या भिक्षेसाठी झोळी सम्राटाच्या हाती. जन्म मृत्यूच्या तराजूत मग लिलाव होतो साम्राज्याचा, सारे द्यावे लुटून तरीही भाव लागतो पासंगाचा. कळते जेव्हा मोल जिन्याचे तेव्हा नसतो क्षणही हाती, मृगजळास या जन्म हारलो खंत एवढी उरते बाकी. ही खंत बाकी उरावी एवढं स्वस्त आहे मानवी जीवन आणि एवढा उथळ आहे जीवनाचा अर्थ. आयुष्याच्या जात्यावर दिनरात दळत राहायचे, पण भरडलं जाताना निखळ आनंद अंतःकरणात का गळत नाही, हा खरा प्रश्न आहे. आपल्याच नाभीतली कस्तुरी दिसत नाही मृगाला, प्राणात भरून ठेवाव्या अशा सुगंधाच्या नादात मग सैरभैर दौडत राहतो कस्तुरी मृग. जीवांच्या आकांतानं असा कस्तुरी मृग होऊन जगायचं की कस्तुरीचा शोध घ्यायचा आपण? हा गुंता उकलता आला तर किती विलोभनीय आहे जीवन. सजगतेनं जगता आलं तर सुखाचा स्वर्ग मनातच उभारता येतो आणि हेच मानवी जीवनाचं उत्तर आहे. माणसाचं समृद्ध जगणं आणि आयुष्य सार्थकी लागणं याहून वेगळं काय असतं? आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.